तर जरांगेंना जीवे मारण्याचा कट रचण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आल्यानंतर Dharashiv जिल्ह्यातील Sakal Maratha Samaj आक्रमक झालाय. कट रचणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करा आणि मुख्य सूत्रधाराला अटक करा अशी मागणी त्यांनी केली. तर जरांगेंना तातडीनं Z+ सुरक्षा द्यावी अशी मागणी करत मराठा आंदोलकांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय.
6 कोटी मराठ्यांचं दैवत मनोजदादा जरांगे पाटील यांचा हत्येचा कट रचला गेला बीड जिल्ह्यातून आणि त्याच्यामध्ये आम्हाला अशी माहिती मिळाली की त्यांचे जवळचे सहकारीच होते याच्यामध्ये. पण आम्हाला असं वाटत नाही की त्या सहकाऱ्यांना फूस लावलेली ज्यांनी आहे, ह्याचे मास्टरमाइंड वेगळेच आहेत. हे ते मास्टरमाइंड लवकर सरकारनं बाहेर काढावे, अन्यथा Dharashiv जिल्हा शांत बसणार नाही, त्याचा उद्रेक फार मोठा होईल. निवेदन Sakal Maratha Samaj Dharashiv जिल्ह्याच्या वतीनं देण्यात आलेलं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.